होत असतात. विठ्ठल विठ्ठल. एवढे अधिकारी असणारे नाथ महाराज आज सत्संगाची याचना करतात. मी तर असं म्हणेल, संत झाले नसते तर काय झालं असतं बुवा आपलं. एवढा संतांचा प्रभाव आहे या महाराष्ट्रावर, या देशावर. महाराष्ट्रामध्ये संत झाले नसते तर महाराष्ट्राचा बिहार कधीच झाला असता. आज संत विचाराने आपण सगळेजण प्रेरित आहोत. संतांचे केवढे उपकार आहेत. पारिवारिक जीवन कसं असावं हे संतांनी आम्हाला सांगितलंय. एवढंच काय, घरातील पती पत्नीचं जीवन, पती पत्नीचा एकोपा कसा असावा हे संतच सांगतात. एवढंच काय, संसाराकरता लागणारा जो अर्थ आहे ना, अर्थ म्हणजे पैसा, त्याचा वेच कसा करावा, ते ग्रहण कसं करावं संतांनी सांगावं ना. जोडून या धन उत्तम व्यवहारी उदास विचारे वेच करी. तो पैसा कमवावा कसा हे सुद्धा आम्हाला संतांनी सांगितलंय ना. संतांचे केवढे उपकार आहेत. महाराष्ट्र संतांच्या बाबतीत समृद्ध आहे. काही लोक म्हटले, महाराज आपल्या महाराष्ट्राचं दुर्भाग्य आहे, आपल्या महाराष्ट्राचं एकही पंतप्रधान झाला. अहो, महाराष्ट्र पहिला संत प्रधान आहे, पंतप्रधानाची काय गरज आहे? केवढे संत आहेत हो, एवढे संत या महाराष्ट्राच्या मातीला लाभले ना, म्हणून तर आज सगळे परप्रांतीय लोक महाराष्ट्रात राहायला येतात. त्या परप्रांतीयांना आम्ही मनसे विरोध करतो, पण ते बिचारे दिलसे येतात. कळलं तर बघा, लय त्रास करून घेऊ नका तुम्ही. आमचा विरोध आहे त्या परप्रांतीय लोकांना. मी तर असं म्हणेल, या भारताने महाराष्ट्राला घेरलंय. हे तुम्ही नीट हेरलं की नाही मला सांगता येणार नाही, पण घेरलंय. करा सुरुवात. आमच्या महिला मंडळी, माता भगिनी ज्यांच्याकडून साड्या विकत घेतात त्या सुरती साड्या तो सुरतहून घेऊन आलाय, तो गुजराती आहे. आमच्या घरासमोर पाव घेऊन येणारा भैया युपीचा आहे, कचरा कामगार बिहारचा आहे, ट्रक चालवणारा सरदार पंजाबचा, ज्याच्याकडून सोन्याचे दागिने बनवताय तो मारवाडी सराफ राजस्थानचा आहे. मुंबईच्या गल्ल्यावर टोपलीमध्ये मच्छी विकणारा मच्छीवाला बंगालचा आहे. ज्याच्याकडून सकाळी हॉटेलला नाश्ता करताय तो उडपी कर्नाटकाचा आहे. आमच्या गाडीचा टायर जर पंक्चर झाला, ज्याच्याकडे पंक्चर काढण्याकरता नेत आहे तो अण्णा केरळचा आहे. म्हणजे या भारताने महाराष्ट्राला घेरलंय का? त्यांना माहित आहे या महाराष्ट्रात मी सुरक्षित राहील, माझा परिवार सुरक्षित राहील आणि मी कमवलेली संपत्ती सुरक्षित राहील. का? महाराष्ट्रातले माणसं ही ज्ञानोबा तुकाराम रसायन पिऊन वाढलेत ना, मग इतरांशी कसं वागावं, इतरांना कसं प्रेम द्यावं हे महाराष्ट्रातल्या माणसाला चांगलं कळतं. मग तुम्ही म्हणाल असं काय आहे महाराष्ट्रात? चार गोष्टी आहेत, नोट करून ठेवा. या महाराष्ट्रामध्ये संत, महाराष्ट्रामध्ये ग्रंथ, महाराष्ट्रामध्ये पंथ, महाराष्ट्रामध्ये भगवंत, म्हणून तर माझा महाराष्ट्र शांत आहे. काय बोललो? या महाराष्ट्रामध्ये ज्ञानोबा आहे, तुकोबा आहे, नाथ बाबा, जोग महाराजांच्या सारखे संत आहे. काही लोक म्हटले काय करतात संत? संत लिहितात ग्रंथ. काय करतात ग्रंथ?
ग्रंथ लावतात उद्धाराचा पंथ. काय करतो उद्धाराचा पंथ? पंढरीचा भेटवतो भगवंत. काय करतो पंढरपूरचा भगवंत? जन्म मरणाच्या दुःखाचा करतो अंत. म्हणून तर आपला महाराष्ट्र शांत आहे ना. अशा महाराष्ट्राच्या मातीतले आपण माणसं आहोत. संत विचाराने आम्हाला पुढे जायचं आहे. आणि कीर्तन ऐकत असताना प्रत्येकाने कीर्तन माझ्या करताच चाललंय असं प्रत्येकाला वाटलं पाहिजे ना. आपण एवढा बहुमूल्य वेळ देऊन जर प्रभू रामचंद्राच्या दरबारात येत असेल तर हास्य, मनोरंजन, कॉमेडी हे सगळं बाजूला ठेवायचं आणि मग कीर्तनाला यायचं ना. तशी तुमची चूक नाही, आपल्याला वेगळे वेगळे कीर्तन ऐकायला मिळतात आणि बऱ्याच जणाला असं वाटतं थोडासा अभिनय केला, कॉमेडी केली, थोडंसं हास्य मनोरंजन झालं, कीर्तन असंच असतं बरं, असं प्रत्येकाला वाटून जातंय ना. पण कीर्तन हे आपल्या मनोरंजनाकरता नाही, कीर्तन मनोमंथनाकरता. आपल्या मनोरंजनाकरता मला वाटतंय प्रत्येक माणसाच्या घरामध्ये एक एक लाख रुपयाचे एलईडी स्क्रीन आहे, एक हजार चॅनल आहे, प्रत्येकाच्या हातामध्ये रिमोट आहे. बरं ते रिमोटचं एखादं बटन दाबलं चॅनल बदललं म्हणजे बायको बोलणं असंही काही नाही, सगळं स्वातंत्र्य तुम्हाला आहे ना. मग आमच्या मनाच्या रंजनाच्या सगळ्या गोष्टी आमच्या घरामध्ये जर उपलब्ध असेल तर कीर्तनामधून संतांचे विचारच ऐकले पाहिजे. विठ्ठल विठ्ठल. समृद्ध आहे संतांच्या बाबतीत माझा महाराष्ट्र. आज नाथ महाराजांची मला वाटतंय संत वाङ्मय कमी नाही. एवढंच काय, नाथ महाराजांच्या जीवनातील अनेक अनेक चमत्काराचे प्रसंग आपल्या डोळ्यासमोर मला ठेवता येतील. पंच अध्यायाचं भागवत गंगेमाय गंगा मातेने झेलून दिलं, तरंगलंय, तारलंय, याचा अर्थ काय? हा नाथांचा अधिकार आहे. दुसरी गोष्ट, छत्तीस वर्ष देवानी कामं करावी. तुमच्या आमच्या स्वप्नातही देव यायला तयार. देव स्वप्नात येतो का कुणाच्या? कुणाच्या आलाय का माता माऊली हो? तुमच्या कुणाच्या? आणि कोणाच्या आला असेल तर बोट वर करा, मला पाया पडायचं तुमच्या. अहो देव स्वप्नात येणं सामान्य नाही, तो फार मोठा भक्त असेल की ज्याच्या स्वप्नामध्ये देव येतो. आणि देव कधी स्वप्नात येतो सांगू तुम्हाला, माऊलींचे शब्द आहेत. तुम्ही दिवसभर ज्याचं चिंतन करताय तेच रात्री झोपताना तुमच्या स्वप्नात येते. माऊलींची ओवी आहे ना, जागताची जवशिजे जेने भावी भावना भाविजे, डोळा लागत ठेव देखीजे तेची स्वप्नी. तुम्ही दिवसभर ज्याचं चिंतन करताय तेच तुमच्या स्वप्नात येतंय. आमच्या स्वप्नात येतो का देव? सारे भूतच येते. देव स्वप्नात येण्याकरता दिवसभर त्याचं चिंतन, त्याचं स्मरणच करावं लागेल. विठ्ठल विठ्ठल. छत्तीस वर्ष देवानी क्रमाक्रमाने नाथ महाराजांच्या दरबारामध्ये कामं करावे ना. कावडीने पाणी ज्या घरी चक्र पाणी वाहे, चक्र पाणी वाहे, अनन्य भक्ती भावे निळा वंदे त्याचे पाय. ओ वाळवारती स्वामी एकनाथा, माझ्या स्वामी एकनाथा, ओ वाळवारती स्वामी एकनाथा, तुमचे नाम घेता हरले भव भय चिंता. छत्तीस वर्ष देवानी काम करावे. एवढंच काय, अजून एक प्रसंग त्यांच्या चरित्रामध्ये येऊन जाईल आणि धावतं सांगून जातो. नाथ महाराजांची मराठवाड्यातून तीर्थयात्रा सुरू होती आणि नाथ महाराजांच्या कानावर गोष्ट पडली की या बीड जिल्ह्यामध्ये आंबेजोगाई नावाचा तालुका आहे आणि त्या आंबेजोगाईला एक दत्त उपासक साधू राहतात, त्यांचं नाव दासोपंत आहे. दासोपंत आहे की ज्यांना दत्त प्रसन्न आहे. आलोय अनिशा यात्रेच्या निमित्तानं तर स्वामींच्या आश्रमावर जाऊ, काहीतरी सत्संग घडेल, गेलं पाहिजे आपण. नाथ महाराज दासोपंतांच्या आश्रमावरती आले. दरवाजामध्ये एक सेवक आहे, त्या सेवकाला विचारलं, दासोपंत इथेच राहतात का? सेवकाने सांगितलं, हो दासोपंत इथेच राहतात. त्या सेवकाने नाथ महाराजांना पुन्हा प्रश्न विचारला, तुम्ही आमच्या स्वामीचा परिचय विचारला पण तुम्ही कोण आहात? तुम्ही कोण आहात असं म्हटल्यानंतर नाथ महाराजांनी अतिशय विनम्र भावाने उत्तर दिलं, मी पैठणचा एकनाथ आहे. केवढी विनम्रता नाथांची आहे. तुम्ही जर मला विचाराल महाराज तुम्ही कोण आहात तर कमीत कमी दोन तीन पदव्या तरी लावीन मी मला. पण आज नाथ महाराज म्हणतात मी पैठणचा एकनाथ आहे. ही नाथांची शालीनता आहे, नाथ महाराजांची विनम्रता आहे. सेवक आतमध्ये गेलाय, स्वामीला सांगतोय, स्वामी पैठणवरून कोणीतरी एकनाथ आपल्या भेटीला आले. दासोपंतांना दत्त प्रसन्न असल्यामुळे अभिमान होता, त्यांची देवपूजा सुरू होती. त्यांनी सांगितलं त्यांना म्हणा बसावं तिथं, माझी देवपूजा सुरू आहे आणि देवपूजा झाल्यानंतर मी तुम्हाला बोलवेन. अभिमान होता दत्त प्रसन्न असल्यामुळे. तो सेवक आला, नाथ महाराजांना सांगितलं थोड्या वेळ थांबावं लागेल. देवपूजा आटपली, सेवक आले. देवपूजा झाल्यानंतर त्या सेवकाला सांगितलं जा त्यांना आतमध्ये घेऊन या. नाथ महाराज आतमध्ये आले. जसे आतमध्ये आले तसे दासोपंतांच्या चरणावर नतमस्तक झाले. श्री संताचे माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत नमस्कार केला. विचारलं कोण? अहो मी पैठणचा एकनाथ. कुणीकडे? काही नाही, तीर्थयात्रा सुरू होती आणि कानावर गोष्ट पडली की या ठिकाणी कोणीतरी दत्त उपासक राहताय की ज्यांना दत्त प्रसन्न आहे. दासोपंत म्हणले हो आमचा अधिकार आहे. अहो नुसता दत्त प्रसन्न काय, रात्री दत्त माझ्या घरी सोंगोट्या खेळायला येतोय. हो म्हणून तर तुमच्या भेटीला आलो ना. नाथ महाराजांचा सन्मान झाला. नाथ महाराज निघणार त्यावेळेस नाथ महाराज दासोपंतांना निमंत्रण देतात, कधीतरी पैठणला येण्याचा योग आला तर या पैठणला माझ्या घरी या, वाड्यामध्ये या. बराच काळ निघून गेल्याच्या नंतर सज्जन आहो त्या दासोपंतांना पैठणला येण्याचा योग आला. आणि हा परत फेडीचा योग प्रत्येकाच्या जीवनात येतोच ना. गंगेचं स्नान केलं आणि स्नान झाल्याच्या नंतर लक्षात आलं पैठणचे कोणीतरी एकनाथ आपल्याकडे आले होते, आता आपण गेलं पाहिजे त्यांच्याकडे. दासोपंत गंगेचं स्नान करतात आणि नाथ महाराजांच्याकडे निघतात. गावामध्ये आले. गावात एक चौक होता, चौकामध्ये एक ओटा होता. प्रत्येक गावात चौक आणि ओटे असतात. आपल्या घरचा चहा प्यायचा आणि सकाळी सकाळी त्या ओट्यावर जाऊन बसायचं. काय करायचं? जप का?
उचापत आहे, बाकी काय. उच्चरवटा होता. त्या बसलेल्या माणसाला विचारलं, का हो पैठणचे एकनाथ इथेच राहतात का? दासोपंत विचारतात. पैठणचे एकनाथ हा शब्द त्या ओट्यावरच्या लोकांनी ऐकला आणि ती लोक हसायला लागली. चला गाड्या, कोणीतरी अपमान करणारा भेटलाय, नाथ महाराजांना एकेरी बोलतोय. कारण ती नाथांच्या भावकीचे लोक होते ना, भावकीने कुणाला सोडलं नाही. नाथ महाराजांना एकेरी काय बोलण्याचं धाडस कुणाचं होत नव्हतं, एवढा अधिकार नाथांचा होता. नाथाकडे जायचंय ना, हो, तो काय समोर वाडा आहे, भगवी पताका, टाळ मृदंगाचा आवाज येतोय, तोच नाथ महाराजांचा वाडा आहे. दासोपंत निघाले वाड्याच्या दिशेने. दरवाजा उघडा आहे. त्या वाड्याच्या समोर आले आणि त्या वाड्याच्या समोर एक आश्चर्य दासोपंतांना पाहायला मिळालं. काय आश्चर्य दिसलं? एक तेज पिंज तेजपुंज असणारा, चेहऱ्यावर प्रसन्नता कांती असणारा चोपदार दिसला. त्या चोपदाराकडे दासोपंत पाहतात आणि विचार करतात, या चोपदाराला कुठंतरी पाहिल्यासारखं वाटतंय.
दत्त चोपदारी करीतसे दत्त चोपदारी.